Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा मंगल कलश स्थापन केलेला असतो. हा जो मंगल कलश आहे हा ज्या घरामध्ये असतो त्या घरावरती कधीही कुठलं संकट येत नाही, कुठलीही अडचण येत नाही आणि त्या घरामध्ये सतत यश, मान सन्मान, प्रगती ही होत राहते. तर तुमच्याही घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा एक कलश स्थापन केलेला असावा. आपल्या प्रत्येक घराची एक कुलदेवता असते, प्रत्येक कुळाची एक कुलदेवता असते जी आपल्या घराचं संरक्षण करत असते, आपल्या प्रत्येक सदस्यांचं संरक्षण करत असते. बऱ्याचशा जणांना अजूनही आपली कुलदेवता माहिती नाहीये, तर ती कुलदेवता तुम्ही माहिती करून घ्या आणि कुलदेवतेच्या नावाने आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करा. मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत आहे, ती कोणती ते आज आपण पाहूया आणि त्याबद्दलची सर्व माहिती आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्या कुलदेवीचा जो वार असतो, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, मोस्टली तर मंगळवार आणि शुक्रवारच असतो. तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी तुम्ही देवघरामध्ये आसन घेऊन बसा, दिवा, धूप, अगरबत्ती लावा. एक तांब्याचा तांब्या तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. एक रुपयाचं नाणं त्यामध्ये टाका, सुपारी टाका, हळद, कुंकू, अक्षता आणि एक फूल टाका. त्यावरती तुम्हाला नागिनीची पानं पाच ठेवायची आहेत किंवा तुम्ही आंब्याचा डहाही ठेवू शकता. एक नारळ ठेवायचा आहे जो पाण्याने गच्च भरलेला असावा आणि तो नारळ न सोलता तुम्हाला तसाच ठेवून द्यायचा आहे. त्याची शेंडीची जी बाजू आहे ती वरती करायची आहे. हा झाला मंगल कलश स्थापन करून. मंगल कलश हा आपल्याला आपल्या उजव्या साईडला म्हणजे आपल्या उजव्या हाताला देवघरामध्ये पूर्वेच्या साईडला तुम्हाला स्थापन करायचा आहे. हा जो मंगल कलश आपण स्थापन केलेला आहे त्यावरती आपण जी नागिनीची पाने किंवा आंब्याचे डहाळे ठेवलेले आहेत ते तुम्ही आठवड्यातून एकदा बदलू शकता. म्हणजे मंगळवार टू मंगळवार, शुक्रवार टू शुक्रवार असं तुम्ही बदलू शकता. त्याचप्रमाणे हा जो नारळ आहे, जेव्हा या नारळाला तडा जाईल, कोंब येईल किंवा नारळ खराब होईल तेव्हा तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करून त्याऐवजी दुसरा नारळ ठेवू शकता. किंवा जर समजा त्याला कोंब फुटला असेल तर तुम्ही शेतामध्ये सुद्धा लावू शकता, कारण जसं जसं तो ग्रो होत जातो तशी तशी आपली प्रगती होत जाते असंही म्हटलं जातं. त्यातील जे पाणी आहे तेही तुम्ही आठवड्याला बदलू शकता. दररोज देवपूजा करत असताना मंगल कलशाचीही आपल्याला पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता अर्पण करा, फूल अर्पण करा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंगल कलश हा आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. स्वामी नेहमी म्हणतात, तुम्ही माझी कितीही सेवा करा, पण तो जर तुम्ही तुमच्या कुलदेवतेची सेवा केली नाही तर माझ्या सेवेला काहीही अर्थ नाही. कारण स्वामी म्हणतात आपल्या कुळाचं संरक्षण करणारी जी कुलदेवता आहे तिला कधीही विसरायचं नाही. त्यामुळे स्वामींच्या सेवेबरोबर कुलदेवतेची सेवाही आपल्याला करायची आहे आणि त्यातलीच ही एक सेवा म्हणजे मंगल कलश स्थापना करणं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.